हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एकाच पद्धतीने बनणाऱ्या दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक रेसिपी एकदम पटकन बनते आणि दुसरी आहे ती थोडीशी बनायला वेळ लागते. एक डाळ 3-4 तास भिजत घालावी लागते, तर दुसरी आहे ती न भिजवता केली तरीसुद्धा अगदी 5 मिनिटात तयार होते. अशा दोन Recipes मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. दोन्ही रेसिपींना पण आपण डाळ कांदाच म्हणतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर पहिल्यांदा मी अगदी पटकन झटपट बनणारी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मसूरच्या डाळीची डाळ कांदा, म्हणजेच मसूरची सुकी डाळ. ही डाळ भिजत घालायची गरज लागत नाही. अगदी फोडणी दिल्यानंतरसुद्धा पटकन 4 ते 5 मिनिटांमध्ये शिजते. ही डाळ जर आपण भिजत घातली तर फोडणी दिल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजते आणि पूर्ण डाळीचा लगदा बनतो. त्यामुळे मसूरची डाळ भिजत घालायची गरज नाही. अगदी बनवता वेळेलाच फक्त धुवून घेतली तरी चालते. ही डाळ कांदा बनवण्यासाठी मी इथे 2 मिडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. डाळ कांदा बनवण्यासाठी कांदा आपल्याला थोडासा जास्तच घ्यावा लागतो आणि तो मीडियम आकारामध्ये कट करायचा असतो, अगदी बारीक कट करायचा नाही. इथे मी कोथिंबीर पण कट करून घेते आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. करायला अगदी सोपी पद्धत आहे आणि बनायला अगदी झटपट बनते. चला तर मग सुरुवात करूया. कढईमध्ये मी 1-2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी सगळ्यात पहिल्यांदा थोडेसे जिरे घालायचे आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की आपण चिरून घेतलेला कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा. डाळ कांदा बनवण्यासाठी कांदा जास्त भाजायची गरज नसते. कांदा थोडासा कच्चा असला तरच डाळीला छान चव येते. आपण ग्रेव्हीला ज्या पद्धतीने कांदा भाजतो तितका जास्त भाजण्याची गरज नाही. अगदी हलका गुलाबी रंगापर्यंत कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसूरच्या डाळीचा डाळ कांदा चवीला खूप छान लागतो आणि अगदी झटपट बनतो. कांद्याला इथे हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता इथे आपण मसाले ॲड करूया. त्यासाठी अर्धा चमचा हळद, धनेपूड, गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट मी घातलेला आहे. मसाले तेलामध्ये एखादा मिनिट परतवून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि घेतलेली मसूरची डाळ मिक्स करायची. तेलामध्ये डाळ थोडीशी परतवून घ्यायची. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं. चमच्याने व्यवस्थित परतवून घ्यायचं, म्हणजे जे मसाले आपण घातलेले आहेत ते डाळीला सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स होतील. चवीपुरतं मीठ ॲड करायचं.
त्यानंतर एक उकळी आली की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला 4 ते 5 मिनटं ही डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी सकाळच्या वेळेत घाई गडबडीच्या वेळी टिफिनसाठी किंवा असंच जेवणासाठी सुकी भाजी म्हणून सुद्धा ही अगदी 5 ते 6 मिनिटात तयार होते. तर तुम्ही बघू शकता डाळ आपली बरोबर शिजलेली आहे. मसूरच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. अशी ही करायला अगदी सोपी आणि बनायला अगदी झटपट बनणारी मसूरच्या डाळीचा डाळ कांदा ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. ही आहे हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा. तर एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदासुद्धा मी मीडियम आकारामध्ये कट केलेला आहे, जास्त बारीक कट केलेला नाही. तर हा कांदा आपल्याला हलका गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. हरभऱ्याची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे त्यासाठी ती 4 ते 5 तास अगोदर भिजत घालावी लागते. तर कांद्याला आपला हलका गुलाबी रंग आलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया, गरम मसाला, धने पावडर आणि 2 चमचे लाल तिखट घालून घेऊया. हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. एखादा मिनिट तेलामध्ये मसाले परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर ही भिजवून घेतलेली डाळ त्यामध्ये ॲड करायची. तर अशा पद्धतीने एकाच पद्धतीने बनवलेल्या दोन रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. दोन्ही डाळी मी एकाच पद्धतीने बनवलेल्या आहेत, पण एक पटकन शिजते आणि एक शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. हरभऱ्याची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो, पण या डाळीचा डाळ कांदासुद्धा चवीला खूप छान लागतो. सकाळी जर ही डाळ कांदा बनवायचा असेल आपल्याला तर आदल्या दिवशी रात्रीच ही डाळ भिजत घालायची, म्हणजे ती व्यवस्थित भिजली जाते आणि मग शिजायला वेळ लागत नाही. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ज्यावेळी पालेभाज्या संपतात त्यावेळी अशा पद्धतीने डाळीचा डाळ कांदा बनवला तर मुले अगदी आवडीने खातात. ही डाळ हातात घेऊन बघायची, सहज हाताने फुटली पाहिजे तोपर्यंत ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पचायला थोडीशी जड असते, त्यामुळे ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर बघू शकता डाळीतलं संपूर्ण पाणीही आटलेलं आहे आणि डाळ अगदी सहज फुटली जाते, म्हणजे ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते, म्हणजे ही डाळ आपली तयार झालेली आहे. सगळ्या प्रकारच्या डाळी अशा एकाच पद्धतीने बनवल्या जातात. तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि हरभऱ्याची डाळ या सगळ्या डाळींमध्ये मसूरची डाळ शिजायला पटकन शिजते आणि हरभऱ्याची डाळ शिजायला जरासा वेळ लागतो. या चारही डाळींचा डाळ कांदा हा सेम म्हणजे एकाच पद्धतीने बनवला जातो. डाळ कांदा बनवण्यासाठी टोमॅटोची गरज लागत नाही. डाळीमध्ये जास्त कांदा घातला तरच तो डाळ कांदा चवीला खूप छान लागतो. तर तुम्हाला एकाच पद्धतीने बनवलेल्या दोन वेगवेगळ्या रेसिपी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.